नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महत्त्वाच्या मुद्द्यावर, ते म्हणजे U P S C दोन हजार चोवीसचा फॉर्म कोणी भरावा, कोणते ठोकताळे पडता पडताळले पाहिजे फॉर्म भरण्याच्या अगोदर स्वतःकडून. येत्या लक्षात मित्रांनो, M P S C U P S C Takshashila अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Vishal Rameshchandra Pawar, electrical engineer, M B A H R आणि बी ए इंग्लिश लिटरेचरमधून शिक्षण झालेलं आहे. आतापर्यंत junior engineer M S C बीमध्ये महाडिस्कॉम, असिस्टंट बँक ऑफिसर आणि ट्रेझरी ऑफिस मुंबई या तीन पदी अंतिम निवड झालेली होती. येत्या लक्षात, आता सध्या फॅकल्टी म्हणून काम करतोय U P S C आणि एम पी एस सी साठी. त्यामध्ये माझे विषय सत्वानी विषय आहेत, सब्जेक्ट आहेत Indian economy, Indian polity, international relation. विविध स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये नऊ वर्षापेक्षा जास्त शिकवण्याचा अनुभव आहे आणि सोबत स्टडी काउन्सिलर पण आहे. माझ्याशी <clears throat> माफ करा, माझ्याशी जुळण्यासाठी M P S C with Vishal हे फेसबुक पेज तुम्ही फॉलो करू शकता. YouTube channel M P S C U P S C Takshashila अकॅडमीला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि याच नावाने M P S C U P S C Takshashila अकॅडमीच्या नावानेच टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते देखील तुम्ही सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. वळूया मित्रांनो आपला प्रमुख मुद्द्याकडे. येते लक्षात? मित्रांनो, U P S C दोन हजार चोवीस ज्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन बद्दल आपण बोलणार आहोत, नागरी सेवा परीक्षा, ज्यामधून I A S, I P S या पदांसाठी विद्यार्थी निवडले जातात. येत्या लक्षात? आता दोन हजार चोवीस ची काल जी चौदा फेब्रुवारीला जाहिरात प्रसिद्ध झाली त्यामध्ये जवळपास एक हजार प्लस पदांसाठीची ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता सर्वात प्रथम पहिला प्रश्न आहे की हा फॉर्म कोणी भरावा? येत्या लक्षात? याकरता काही प्रमुख ठोकताळ्यांपैकी पहिला ठोकताळा आहे तो म्हणजे तुम्हाला U P S C विषयी पूर्ण माहिती आहे का? येतंय लक्षात? आता U P S C विषयी माहिती असणं म्हणजे काय, की त्याच्यातून कोणते पद भरले जातात, त्या पदांची कामं काय असतात, I S काय करतो, I P S काय करतो, ही माहिती नाही म्हणत आहे मी. मी माहिती म्हणतोय परीक्षा संदर्भातली. येतंय लक्षात? परीक्षेसंदर्भात तुम्हाला काय माहिती आहे हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचा आहे. आता परीक्षेसंदर्भात माहिती म्हणजे काय, तर या परीक्षेला अभ्यासक्रम कोणता असतो, काय आहे, त्याचं एक्झामचं स्ट्रक्चर कसं आहे, येतंय लक्षात, हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. सोबतच तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे का, येतंय लक्षात, ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी शिक्षण तुमचं पूर्ण झालेलं आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा का, कारण की पदवी शिक्षणाच्या अपियर मध्ये पण परीक्षा देता येते, येतंय लक्षात. मात्र तुम्हाला जर U P S C ची पूर्ण माहिती नाही, कशा संदर्भात, परीक्षा संदर्भात, येतंय लक्षात, आणि परीक्षेसंदर्भात माहिती नसताना तुम्ही जर फॉर्म भरला तर तुमचा अटेम्प्ट वाया जाण्याची शक्यता असते किंवा ती होतेच. आता पहिला म्हणजे काय, अटेम्प्ट म्हणजे काय, येतंय लक्षात, आणि कोणासाठी किती अटेम्प्ट असतात. तर अटेम्प्ट म्हणजे तुम्हाला परीक्षा देण्याच्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत U P S C ने. परीक्षा देण्याच्या काय आहेत, मर्यादा आहेत, येत्या लक्षात. मग त्या मर्यादा कोणासाठी किती आहेत याबद्दल जर आपण विशेषत्वाने माहिती घेतली तर आपल्याला दिसतं की एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, म्हणजे ते कितीही वेळेला देऊ शकतात असं बोललं जातं किंवा असं आहे. ओबीसी प्लस पीडब्ल्यूडी, येत्या लक्षात, या लोकांसाठी एकूण नऊ अटेम्प्ट आहेत, येत्या लक्षात. आता सर्वात प्रथम म्हणजे अनलिमिटेड म्हणजे काय, येत्या लक्षात, अनलिमिटेड या शब्दाचा अर्थ काय होतो हे समजणं गरजेचं आहे, येत्या लक्षात. आता अनलिमिटेड म्हणजे आयुष्यभर ते परीक्षा देऊ शकतात असं नाही, येत्या लक्षात. याच्याकरता आयोगाने काय घालून दिलेली आहे, एज लिमिट घालून दिलेली, वयाची अट या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे, येत्या लक्षात. वय वर्ष बत्तीस पर्यंत, येत्या लक्षात, वय वर्ष बत्तीस पर्यंत ओबीसी आणि पीडब्ल्यूडी, येत्या लक्षात, पर्सन विथ डिसेबिलिटी, ज्याला आपण अंध अपंग अपंग म्हणतो, दिव्यांग म्हणतो, येत्या लक्षात, अशा लोकांना वय वर्ष बत्तीस पर्यंत, येत्या लक्षात. आणि त्यातल्या त्यात ज्या वेळेला आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की एस सी आणि एस टी साठी अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, येत्या लक्षात. या अनलिमिटेडचा अर्थ काय होतो, तर यांना ही नॉर्मल बत्तीस प्लस पाच वर्ष एज रिलॅक्सेशन म्हणजे सवलत मिळते वयाची, म्हणजे बत्तीस प्लस पाच म्हणजे सदोतीस वर्षापर्यंत ते पेपर देऊ शकतात, येत्या लक्षात. त्यांच्या वयाच्या एकविसाव्या वर्षापासून तर वयाच्या सदोतीसाव्या वर्षापर्यंत ही मंडळी पेपर देऊ शकते, अटेम्प्ट देऊ शकते. मात्र याचाच नकारात्मक अर्थ काय होतो, तर सदोतीस वर्षापेक्षा जास्तचा व्यक्ती, मग तो एस सी किंवा एस टी असला तरी तो पेपर देऊ शकत नाही. आपण S C S T community करता, मुलगा मुलगी दोघींकरता बोलतोय. येतंय लक्षात? आणि ओबीसी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी या दोघंही कॅटेगरी मधली मुलं किंवा मुली दोघंही वय वर्ष बत्तीस पेक्षा जास्त जी असतील ती हे अटेम्प्ट देऊ शकणार नाही. येत्या लक्षात? आणि एज लिमिटचा विचार केला तर मग ही शब्दावली त्या ठिकाणी लागू होते. म्हणजे येत्या लक्षात? आता साध्या सोप्या भाषेमध्ये आणखी सरळ करून सांगतो. ओबीसी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी वय वर्ष बत्तीस पर्यंत, येतं लक्षात, थर्टी टू इयर्स ओल्ड होईपर्यंत ते किती अटेम्प्ट घेऊ शकतात? Nine attempt. त्यांनी ती सलग घेतली पाहिजे, ती दोन वर्षाच्या आड एक दिला पाहिजे, हा त्यांचा विषय आहे. आणि एस सी आणि एस टी ही विद्यार्थी वय वर्ष सदोतीस पर्यंत हवे तेवढी अटेम्प्ट देऊ शकतात, म्हणून याला म्हणतात अनलिमिटेड अटेम्प्ट. येतंय मित्रांनो लक्षात? मग जर तुम्हाला अटेम्प्ट आयोगाने UPSC ने मर्यादित करून दिलेले आहेत, तर पहिला प्रश्न आपला होता तो म्हणजे कोणता? फॉर्म कोणी भरावा? जर अटेम्प्ट मर्यादित आहेत तर या मर्यादित अटेम्प्टमध्ये ज्याचा अभ्यास आहे त्यानेच फॉर्म भरावा. येते लक्षात? आणि ज्याला खऱ्या अर्थाने UPSCच करायची आहे त्यांनीच फॉर्म भरावा किंवा हा अटेम्प्ट घ्यावा. येतंय लक्षात? जर तुम्हाला UPSC काय आहे हे पूर्ण माहित नसेल तर तुम्ही UPSC ची पहिल्यांदा पूर्ण माहिती घ्या, त्याचा अभ्यास करा आणि निश्चित तुमचा अटेम्प्ट घ्या, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. अन्यथा होईल काय, तुमचा वेळ आणि तुमचा पैसा दोघंही वाया जातील आणि हातात काही येणार नाही, म्हणजे यश तुम्हाला मिळणार नाही. येतंय लक्षात? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके. आता दुसरा महत्त्वाचा भाग, जर अटेम्प्ट घ्यायचं ठरवलं तर अटेम्प्ट केव्हा काउंट होतात, अटेम्प्ट केव्हा गणले जातात? येते लक्षात? जर तुम्ही फॉर्म भरला येतंय लक्षात? पहिला मुद्दा, तुम्ही जर फॉर्म भरलात, ऍप्लिकेशन केलं UPSC परीक्षा फॉर्म तुम्ही भरलात, तर फॉर्म भरला म्हणजे अटेम्प्ट काउंट होतोच किंवा होतो असं नाही. अटेम्प्ट काउंट होत नाही. फॉर्म भरला म्हणजे अटेम्प्ट होत. अटेम्प्ट कधी काउंट होतो? ज्या वेळेला तुम्ही पूर्व परीक्षेचा दोन पेपर पैकी कोणताही एक पेपर जरी दिला, कोणताही एक पेपर जरी दिला तरी तुमचा अटेम्प्ट मात्र काउंट होतो. येतंय लक्षात? म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आणि तुम्ही म्हटलात की पास झाला तर माझा अटेम्प्ट काउंट होणार आहे, असं नाही. तुम्ही फक्त पूर्व परीक्षेचा दोघी पेपर पैकी एक, कारण की पूर्व परीक्षेला दोन पेपर आहेत, पेपर वन आणि पेपर टू. पेपर एक ला आपण जनरल स्टडीजचा म्हणतो, पेपर टू ला आपण सीसॅटचा म्हणतो. येतंय लक्षात? या सीसॅटच्या पेपरला तेहतीस टक्के गुण मिळवणं कंपल्सरी आहे, म्हणजे दोनशे पैकी सहासष्ट किंवा सहासष्ट पेक्षा जास्त गुण मिळवणं कंपल्सरी आहे, ऐच्छिक नाही. आणि कोणत्याही कॅटेगरीला त्यातून वगळण्यात आलेलं नाहीये. सगळ्यांना तेवढी मार्क मिळवणं कंपल्सरी आहे UPSC मध्ये. आणि जर तुमचा सीसॅटला तुमचे सहासष्ट किंवा सहासष्ट पेक्षा जास्त गुण आले तर तुमच्या जीएस चे जे मार्क्स असतात, म्हणजे पेपर नंबर फर्स्ट चे जे मार्क्स असतात, त्या मार्क्सवर तुमचा कट ऑफ लागतो पूर्वचा. येतं लक्षात? तेव्हा तुम्ही तो कट ऑफ जर पार केला तर तुमचं पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाली असं आपण म्हणतो आणि त्याच्यानंतर मुख्य साठी तुम्ही ऍप्लिकेबल ठरता. येतंय लक्षात? मग फॉर्म कोणी भरावा याबद्दल आता आपण थोडक्यात बोललो. दुसरा मुद्दा, अटेम्प्ट किती असतात त्याबद्दल बोललो, ते कसे कॅल्क्युलेट होतात त्याच्याबद्दल बोललो, ते केव्हा गणले जातात त्याच्याबद्दल बोललो. आता चौथा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे पूर्वचा फॉर्म भरताना कोणती माहिती आयोग तुमच्याकडून विचारून घेतं? तर पहिली महत्वाची बाब आहे की तुम्ही मुख्यचा जो पेपर आहे तो कोणत्या भाषेत लिहिणार आहात. येत्या लक्षात? मुख्यच्या पेपर लिखाणाची भाषा तुमची कोणती असेल?
मग आता जर तुम्ही आपण महाराष्ट्रीयन आहोत तर तुम्ही मराठीतून लिहिणार आहात की इंग्लिशमधून लिहिणार आहात, हे तुम्हाला ऑलरेडी मेन्शन करावं लागतं पूर्वचाच फॉर्म भरत असताना. येतं लक्षात? पूर्वचाच फॉर्म भरताना तुम्हाला हे लिहावं लागतं. आणि मग तुम्ही जर असंच अंदाजपंच लिहून ठेवलं की नाही मी इंग्लिशमधून लिहीन, आणि तुम्ही जर पूर्व परीक्षा पास झाला तर मग मात्र मग तुम्हाला मुख्यचा फॉर्म भरताना यामध्ये कोणताही बदल करता येत नाही. तुम्ही जर पूर्वचा फॉर्म भरताना म्हटलं असेल की इंग्लिशमधून मी पेपर लिहिणार आहे तर मुख्य तुम्हाला इंग्लिशमधूनच लिहावी लागेल. प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इंग्लिशमधूनच लिहावी लागेल. नंबर एक. नंबर दोन, तोही अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, भाषेबद्दल बोललो. आता ऑप्शनल सब्जेक्ट, ज्याला तुम्ही आपण काय म्हणतो मराठीमध्ये वैकल्पिक विषय. येत आहे लक्षात? आता हे वैकल्पिक विषय तुम्ही निवडलेला आहे का, हा सर्वात महत्त्वाचा भाग. येत आहे लक्षात? आयोगाने काय केलेलं आहे, आयोगाने विषयांची यादी दिलेली आहे. येत आहे लक्षात? विषयांची यादी दिलेली आहे. या विषयांच्या यादीपैकी सब्जेक्ट लिस्ट मधून तुम्ही एक विषय, एक सब्जेक्ट जो तुम्ही ऑप्शनल म्हणून निवडलेला आहे, जो तुमचा किती गुणांना आहे, पाचशे गुणांना आहे. किती गुणांना आहे ऑप्शनल विषय तुम्हाला मेन्सला? पाचशे गुण. आणि त्या पाचशे विषयाची विभागणी पेपर एक आणि पेपर दोन मध्ये केलेली. पेपर एक दोनशे पन्नास गुणांचा आणि पेपर दोन दोनशे पन्नास गुणांचा, असे दोनशे पन्नास प्लस दोनशे पन्नास असे एकूण पाचशे गुण तुमचे एकट्या कशाला आहेत, ऑप्शनल सब्जेक्टला आहेत. म्हणजे तुम्ही एक प्रकारे अधिकारी बनणार की नाही बनणार याचं गणित ठरवण्याची ताकद कोणामध्ये सर्वात जास्त आहे, वैकल्पिक विषयात जास्त आहे. आणि हा वैकल्पिक विषय तुम्ही कोणता निवडलेला आहे, त्याची तुमची उत्तरं लिखण्याची भाषा कोणती असेल, हे पूर्वचाच फॉर्म भरताना तुम्हाला नमूद करणं आवश्यक आहे. आणि पूर्वला जी माहिती तुम्ही लिहितात ती तुम्हाला मुख्यच्या वेळेला बदलली जात नाही किंवा तुम्हाला बदलता येत नाही, कोणासाठीच नाही, कोणत्याही कारणामुळे नाही. येतंय लक्षात? चौथा मुद्दा तुमचा लक्षात आला असेल तर पाचवा अत्यंत साधा, सरळ आणि सोपा मुद्दा, तो म्हणजे ग्रॅज्युएशन पदवी तुमची पूर्ण असेल तरच तुम्ही या U P S C चा फॉर्म भरण्याचा फंद्यात पडावं, तो प्रयत्न करावा असं मला वाटतं. जर ग्रॅज्युएशनच नसेल, तर तुम्ही तो अटेम्प्ट तुमचा उगाच काउंट होईल. तुम्हाला मुख्य परीक्षेला ग्रॅज्युएशनचं कंप्लीट लागतं, तुम्हाला ती मुख्य देता येणार नाही, विनाकारण तुमचा अटेम्प्ट वाया जाईल मित्रांनो. म्हणून अंडर ग्रॅज्युएट असताना आगाऊपणा करायचा नाही, फॉर्म भरायचा नाही, अटेम्प्ट स्वतःचा वाया घालवायचा नाही. ते अटेम्प्ट तुम्हाला भविष्यात अधिकारी बनण्यासाठी एक एक अटेम्प्ट खूप महत्वाचा असतो हो. आणि या बाबी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. येते लक्षात? सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढचा मुद्दा, त्यातच लँग्वेज बद्दल बोललो मगाशी, ऑप्शनल सब्जेक्ट बद्दल बोललो. आता बघा, तुम्हाला प्रश्नपत्रिकेची भाषा मग ती पूर्वला असो किंवा मुख्यला असो, या पूर्व आणि मुख्यला दोनच भाषांमध्ये तुमची प्रश्नपत्रिका असते. ती कोणती? एक तर इंग्लिश आणि हिंदी, या दोनच भाषेमध्ये तुमचा पेपर असतो. हा, तुम्हाला उत्तर लिहिण्याची भाषा ही तुमची रिजनल असू शकते, प्रादेशिक असू शकते. येतं लक्षात? म्हणजे तुम्ही मराठीत उत्तर लिहू शकतात. येतं लक्षात? मराठीत उत्तर लिहू शकतात, मात्र प्रश्न तुमचे जे छापलेले असतात क्वेश्चन पेपरमध्ये, क्वेश्चन बुकलेटमध्ये, ते इंग्लिश आणि हिंदीमध्येच असतात, ते तुम्हाला मराठीत उपलब्ध होत नाही. आणि जर तुम्हाला ते इंग्लिश आणि हिंदी तुम्ही दूर राहिला, तुम्हाला कळतच नसेल, तुम्हाला त्याची सवयच नसेल, तर मग तुम्हाला जर प्रश्न समजला नाही तर तुम्ही उत्तर मराठीत जरी लिहिण्याची तुम्हाला अधिकार आहेत तर तुम्ही काय लिहिणार? जर प्रश्नच समजला नाही तर उत्तर चुकणार आहे. येतोय मुद्दा लक्षात? म्हणून ही बाब अत्यंत गंभीरपणे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचा सहावा आणि शेवटचा मुद्दा माझा आताच्या बोलण्याचा, तो म्हणजे दोन हजार तेवीस ला आयोगाने त्याचा पूर्वचाच पॅटर्न चेंज केलेला आहे. तो पॅटर्न तुम्ही समजून घेतला का? ती क्वेश्चन पेपर बघितली का? त्याचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं का की आता आपल्याला काय करायला लागेल, कसा अभ्यास करावा लागेल, स्ट्रॅटर्जी कशी असेल, असं जर तुमचे सर्व ठोकताळे तयार असतील, या संदर्भातली सगळी माहिती तुमची निश्चित झालेली असेल, तर मित्रांनो तुम्ही निश्चित U P S C दोन हजार चोवीस चा फॉर्म फिलअप करावा. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जी लोक फॉर्म भरत असतील त्यांच्याकरता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. U P S C करता दोन हजार चोवीस चा फॉर्म भरताना आयोगाने महत्त्वाचे जे बदल केलेले आहेत ते बदल तुम्ही पहिल्यांदा आयोगाच्या वेब पोर्टलला जाऊन नोटिफिकेशन डाउनलोड करून ते वाचून घ्या. नसेल माहिती तर मेसेज टाका या व्हिडिओच्या खाली, मी तुम्हाला त्याच्यावरचा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवून देतो. येत्या लक्षात? मात्र चुकीचा फॉर्म भरू नका, काहीही भरू नका. उगाच फॉर्म चुकला तर सर्व पुढचं प्रोसिजर खराब होऊन जाईल तुमची. येत आहे लक्षात? आणि नंबर क्रमांक दोन, जर ही माहिती नसेल, हे सगळं तुमचं आता काही कॉन्सेप्ट अनक्लिअर असतील त्या या जर व्हिडिओमधून क्लिअर झाल्या असतील तर मग निश्चित ठरवा की if you want to take the attempt for twenty twenty four or not. येत आहे मित्रांनो लक्षात? धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आणि निश्चित या व्हिडिओला लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, ही तुम्हाला माझी नम्र विनंती. धन्यवाद.